वाडा नगरपंचायतीच्या प्रथम नगराध्यक्षा गीतांजली कोल्हेकर यांच्या दारात कचऱ्याच्या गाड्या उभ्या करून मुख्याधिकारी प्रबोधन मवाडे यांनी सार्वजनिकपणे एका महिला लोकप्रतिनिधीचा अपमान केल्याच्या निषेधार्थ वाड्यातील महिलांनी उत्स्फूर्तपणे महिलांची मानवी साखळी करत अनोखे आंदोलन केले. यावेळी मुख्याधिकारी मवाड्यांच्या निषेधार्थ फलक हाती घेऊन महिला शक्ती एकवटली होती. वाडा शहराच्या प्रथम नागरिकाचा एक प्रशासकीय अधिकारी असा सार्वजनिकपणे अपमान करत असेल तर केवळ एका महिलेचा अपमान नसून समस्त महिला वर्गाचा अपमान असल्याने फलक हाती घेऊन शेकडो महिला नगरपंचायत कार्यालयावर धडकल्याने प्रशासन चांगलेच हडबडले. महिलांमध्ये प्रचंड असंतोष असल्याने त्यांच्यावर तातडीने कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली जाते.
आहे की एक लेडीज नगराध्यक्ष म्हणून त्यांनी या प्रश्नाला वाचा फोडलेली आहे आणि वाचा फोडलेली असताना सुद्धा जर एखाद्या मुख्य अधिकाऱ्यांनी जर अशी ॲक्शन घेतली तर ती फार चुकीची आहे. आणि ही घटना भारतामध्ये पहिल्यांदाच अशी घडलेली आहे की एका मुख्य अधिकाऱ्यांनी नगराध्यक्षाच्या घरासमोर कचऱ्याच्या गाड्या नेऊन टाकणं हे कितपत योग्य आहे? माझ्या दृष्टीने तर ते अयोग्य आहे किंवा आमच्या महिलांच्या दृष्टीने ही गोष्ट अतिशय चुकीची घडलेली असल्यामुळे आमचा हा एक छोटासा असा महिलांचा एक उपक्रम आहे की एका महिलेवरती जर अन्याय होत असेल तर त्याला महिलांनी साथ दिलीच पाहिजे आणि त्या उद्देशाने आम्ही हा इथे आम्ही सगळ्या महिला एकत्रितपणे येऊन आणि तुम्हाला अशी विनंती करतो की लवकरात लवकर डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न प्रलंबित राहिलेला असलेला आहे तरी तो लवकरात लवकर त्याचा काहीतरी तुम्ही हे करावा, प्रश्न सोडवावा आमचा.